नमस्कार. आज आपण गीतेवर बोलणार आहोत, म्हणजे भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातला एक महत्त्वाचा श्लोक, चौदावा श्लोक.
हो, कुरुक्षेत्रावरचा क्षण आहे हा.
अगदी युद्धाच्या अगदी सुरुवातीचा. तर त्या श्लोकात काय म्हटलंय आणि त्याचा अर्थ काय यावर जरा खोलात जाऊन बोलूया.
नक्कीच.
हा श्लोक असा आहे की श्रीकृष्ण आणि अर्जुन एका दिव्य रथावर आहेत आणि ते त्यांचे शंख फुंकतात. आता हे वरवर पाहिलं तर वाटेल की ठीक आहे, युद्धाची घोषणा केली.
हो, पण तेवढंच नाहीये.
तेच मला विचारायचं होतं, यात अजून काही खोल अर्थ आहे का? हे दृश्य, त्याची प्रतीकं काय आहेत?
खूप आहेत. श्लोक आठवतोय का? ततः श्वेतैर्हयैर्युक्ते.
हो, ततः श्वेतैर्हयैर्युक्ते महती स्यंदने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदध्मौ.
बरोबर.
अगदी बरोबर.
म्हणजे पांढऱ्या शुभ्र घोड्यांनी जोडलेला एक मोठा रथ, महती स्यंदने.
हो, मोठा रथ. त्याला कोण आहेत? माधव आणि पांडव, म्हणजे श्रीकृष्ण आणि अर्जुन.
बरोबर. आता यात बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. पहिली म्हणजे ते पांढरे घोडे, श्वेतैरही है.
हां, पांढरे घोडे. त्यांचा काही विशेष अर्थ? केवळ रंग म्हणून उल्लेख आहे की?
नाही नाही, केवळ रंग नाही. पांढरा रंग माहीत आहे का, नेहमीच शुद्धता, सात्विकता किंवा दिव्य तेज याचं प्रतीक मानला जातो.
अच्छा.
आणि हे घोडे सामान्य नाहीत. अर्जुनाला हा रथ अग्निदेवाने दिलाय आणि हे अश्व असं म्हणतात की गंधर्वांनी दिलेले आहेत.
अरे वाह, म्हणजे रथ पण दिव्य आणि घोडे पण दिव्य.
हो, त्यामुळे त्या पांढऱ्या रंगाला अजून एक दिव्यत्वाची झालर मिळते.
खरंय, म्हणजे केवळ दिसायला शुभ्र नाहीत ते.
अगदी. मग येतात माधव आणि पांडव, म्हणजे श्रीकृष्ण आणि अर्जुन.
हो, माधवाचा अर्थ लक्ष्मीपती आणि पांडव म्हणजे पांडूचा पुत्र. ही नावं पण महत्वाची वाटतात.
निश्चितच. आणि मग त्यांनी काय केलं? दिव्यौ शंखो प्रदद्मुतुहु, म्हणजे त्यांचे दिव्य शंख त्यांनी फुंकले.
दिव्य शंख? हे कोणते शंख होते? त्यांचे काही खास वैशिष्ट्य?
हो ना, श्रीकृष्णाचा शंख होता पांचजन्य. त्याचा आवाज इतका जबरदस्त होता की म्हणतात राक्षसांना पण भीती वाटायची.
पांचजन्य.
हम्म.
हां.
आणि अर्जुनाचा शंख होता देवदत्त, तो त्याला वरुणाकडून मिळाला होता. हे पण सामान्य शंख नाही.
म्हणजे दोन्ही शंख दिव्य आणि मग त्यांनी ते फुंकले.
हो, आणि हा जो ध्वनी झाला ना, हा फक्त युद्धाचा आवाज नव्हता.
अच्छा, मग काय होता तो?
तो धर्माच्या स्थापनेचा आवाज होता. दैवी शक्ती तिथे उपस्थित आहे याचं ते प्रतीक होतं आणि पांडवांची बाजू ही नैतिकतेची, धर्माची आहे याची ती घोषणा होती.
वा, म्हणजे हा शंखनाद एक प्रकारची ग्वाही होती की आम्ही धर्मासाठी लढतोय.
अगदी तसंच. यामुळे काय झालं असेल? कौरवांच्या सैन्यात नक्कीच भीती पसरली असेल, गोंधळ उडाला असेल.
हम्म, असू शकतं.
आणि पांडवांच्या सैन्यात त्यांच्यात उत्साह आला असेल, आत्मविश्वास वाढला असेल, धैर्य संचारलं असेल.
हो, कारण साक्षात माधव त्यांच्या बाजूने होते आणि त्यांनी स्वतः शंख फुंकला होता.
बरोबर. म्हणून हा केवळ युद्धाचा बिगुल नाहीये, ही धर्माच्या विजयाची गर्जना आहे असं म्हणता येईल. माधव आणि पांडव, एक स्वतः भगवान आणि दुसरा त्यांचा भक्त, वीर योद्धा.
खरंच की नाही? हे सगळं एकत्र ऐकल्यावर त्या एका क्षणाचं महत्त्व कितीतरी पटीने वाढतं. तो दिव्य रथ, पांढरे शुभ्र घोडे, स्वतः श्रीकृष्ण आणि अर्जुन आणि त्यांचे ते दिव्य शंख.
हम्म, प्रत्येक गोष्टीत किती अर्थ भरलाय बघा.
हो, निव्वळ योगायोग नाही हा, प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ आहे.
अगदी. म्हणून हा क्षण म्हणजे केवळ युद्धाची सुरुवात नाहीये, तर तो एका मोठ्या नैतिक आणि आध्यात्मिक संघर्षाची जणू प्रस्तावना आहे.
प्रस्तावना, छान शब्द आहे.
तो शंखनाद म्हणजे जणूप्राय विश्वाला संदेश होता की बघा, धर्म संस्थापनेसाठी आता देवाने आणि त्याच्या भक्ताने पुढाकार घेतलाय.
आणि यातून पांडवांच्या बाजूला जे दैवी अधिष्ठान होतं ते एकदम स्पष्ट होतं.
बरोबर.
तर मग या एका श्लोकातून आपल्याला किती गोष्टी कळतात. भगवद्गीतेतील प्रत्येक वर्णन किती अर्थपूर्ण आहे हे दिसतं. ते रणांगणावरचं दृश्य, ते फक्त शब्दांचं चित्र नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते धर्म, कर्तव्य, दैवी शक्ती आणि आत्मविश्वास या सगळ्याचं प्रतीक आहे. पांघरे घोडे शुद्धता दाखवतात, दिव्यशंख धर्माचा जयघोष करतात.
आणि माधव व पांडव त्याचं नेतृत्व करतात.
अगदी.
आणि यातून एक विचार मनात येतो की नाही, आजही आपल्या जगात असे कोणते ध्वनी आहेत किंवा कोणती प्रतीकं आहेत जी आपल्याला एकत्र आणतात,
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
एखाद्या मोठ्या ध्येयासाठी प्रेरित करतात किंवा अम, नैतिक मूल्यांची आठवण करून देतात. जशी त्या पांचजन्य आणि देवदत्त शंखांच्या नादात शक्ती होती, तशी शक्ती आज कशामध्ये असू शकेल जी लोकांना चांगल्यासाठी उभं राहायला प्रेरणा देईल?
बरोबर. खरंय. हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे ज्यावर आपण सर्वांनी विचार करायला हवा. त्या शंखनादासारखी प्रेरणादायी गोष्ट आज काय असू शकते?